आधी खूप दिवसापूर्वी, खूप महिन्यापूर्वी असेल बोललेले की मला ही गोष्ट पाहिजे आणि ती मला वेगळीच वाटते, पण मी जी सांगितलेली त्याच्यापेक्षा महागडी वाटते खूप.
मागणी म्हणजे तू जी सांगितली ना ती मला म्हणजे ती पण आणायची होती.
मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं 72व्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी आज आहे लक्ष्मीपूजन, तर सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ मी दुपारनंतर म्हणजे मस्तपैकी आराम वगैरे करून सुरू करते. तर आता पाऊस कमी झाला, म्हणजे पाऊस तर नेहमीच पडतो बारीक बारीक, त्यानुसार शेतीची कामं करावी लागतात. तर इकडे बघू शकता आजी काय करताय, ह्या
सुपारी कर
बारीक कशाला करून ठेवताय?
ही बघ अशी केली ना आणि सुकशी घेतली मग ओली नाही होत, मग लागता म्हणजे डोक्यात गरगरतं सगळं. ही अशी सुकवली ना आणि खाल्ली त्यातली दोन खंड तरी चालतात. पण
म्हणजे सुकवण्यासाठी कापून ठेवता?
हा, आता टाइम नाही मिळत ना, आपला बसलेला आहे तर आपला तर करायचा या. आता ती आणली आग्र्यात ही ओली, ही पहिली.
हां हां ठीक आहे, मी सड्यावरती जाऊन येते, कुठे जाऊ नका खाली वगैरे.
खंय जाऊ मारू, रम्या आहे का घरात?
हां. मंडळी आता वरती आले आणि पाठीमागे बघू शकता भात जोडून कसं उडवा घातलेला आहे. आता इकडे काय उडव्याला काय बोलतात काय माहित नाही. मध्येच या काळोख येता, कालच्या सारखं पडलं मग.
पडला तर पडला, पडला तर
ह्या काय केलात आता साडी ही घालून असं काय केलं?
ते गोटे तिकडे उडतील ना, तर म्हणून नंतर पाऊस बीस आला तर पटकन वर करायसाठी.
हा हयच होणार. हे बघा आता तुम्ही इकडे दिसताय बोला, रात्री पाऊस पडला म्हणून हे खड्डे भरलेले होते, ते आईने सकाळी जाऊन उपसलं नाही. आणि हे का झाकून आहे?
ह्याच्यावर नाही घालत आहे आता एका ते त्यांच्या उपमान घेत बोलले.
झोडले, हे झोडलेलं झाकलेलं आहे मग
नाही ते बीएस काढायचं आहे ना त्यातलं, घेतलं गोटे त्याच्यात उडतील ना,
असं पण असता. मग झोडलेला काय ठेवला?
काल तर तिकडच्या खळ्यावर झोडलेला.
हा हा हा, म्हणजे चाफ्याजवळ ना, चाफ्याजवळच झोडलं नाही. आज इकडे देवखरी जवळ आले. तिकडे बघू शकता आता कसे लावलेले आहेत पेंड्यावरती पेंडे, वाटत नाहीत ना पेंडे असतील, सगळे एकच वाटतंय ना मस्तपैकी.
त्यांचा आहे म्हटलं तुळशीला ना हा लागू काय?
हो बाई, ही काय तिडा मारी तर.
गाठ मारली.
तंगडी तुझी गाठ मारली. एवढं फिरवलं हे तर हे असं घालतं.
झाला गं, कसं करताय?
उजव्या साईडने.
फोन आला बघ.
हा, आता बरोबर समजलं. उजव्या साईडने फिरवायचं, पण ते मग एका साईडनेच मारलं जातं ना?
त्या हातात घ्यायची.
मग त्या हातात
फिरवायचं ह्या हातात एकदा ती मूठ घ्यायची, ते एकदा त्या हातात घ्यायची.
बाबा माझ्या.
परत तुला अशी तेव्हा लागणार नाही परत. बघ कोण आहे का?
हे सोडा का मी गाठ मारली आहे. मंडळी, आता घरी आले आणि फुलं दिसली इथे, तर म्हटलं फुलं काढूया लक्ष्मीपूजनासाठी. ऋतिकाने थोडीफार नेलं नाहीत, पण इथे मला जास्वंदीचं फुल दिसलं, ते पाहिजे. आणि पाठीमागे बघू शकता सूर्यफुलं किती फुललेली आहेत वरतीपर्यंत. दाखवते थांबा. किती मस्तपैकी सूर्यफूल बघा, वरती बघा किती फुललेली आहेत. बापरे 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 बापरे, एवढी मी पहिल्यांदाच बघितली फुललेली फुलं. इकडे बघा, हे बघया काय खाते? काय काय? काब्बली.
काय?
काब्बली. आणि इकडे बघा आमचे पोस्टमन काका पण आले, <laughs> पळतायत.
काबली.
आत्ताच आलेत मिस्टर. आणि एक गोष्ट गेल्या व्हिडिओमध्ये दाखवायची राहिली, ती म्हणजे ऋतिकाची रांगोळी. ऋतिकाने काढलेली मस्त शुभ दिवाळी. बघ माहूने किती मस्त रांगोळी काढली, लक्ष्मीपूजन. बघ मस्त आहे ना? कशी आहे बाई? पाया बिया पडते पोरगी. ए बाबू, नंतर पूजा आम्ही करणार तेव्हाही. हा, चल आता आपण फ्रेश होऊया मस्त.
आम्हाला आंघोळ करायची.
आंघोळ घालायची आहे? चल मग आपण दोघांनी पण करूया.
चला.
मंडळी, ठमा आणि मी फ्रेश झालो आणि मी मस्तपैकी फ्रेश झाले आणि मी माझी कामं करत होते. आणि ही बघा, मी फ्रेश झाले झाल्या म्हणजे हिला आंघोळ घातल्या घातल्या झोपून गेली गप्प. आणि आता तुम्हाला समजलं असेल लाईट पण गेली. पत्र्यावरती पाऊस पडतोय आणि घडघडतोय पण आहे. असा पाऊस संध्याकाळ झाली की सुरुवात करतो. काय शेतीचं करतोय काय समजत नाही, मोठ्यानं चालू. मंडळी, आता सगळी मी तयारी एकत्र करून सर्व जवळ करून ठेवलं आहे. फक्त आता मांडणी आपली पूजेची करायची आहे. तर म्हटलं आधी देवाला बत्ती दाखवूया आणि मग इकडे आपण पूजेची मांडणी करूया. आई, मगाशी पावसाने काय धावपळ
धावपळ केला आणि भरता भरता आला आणला अर्ध्या काळात भिजला.
मी खाली येईपर्यंत सुरुवात केलं, म्हणजे माझी फक्त आंघोळी झाली असेल आणि तेवढ्यातच आला मोठ्या.
ते अर्ध्यावर
आणि खाली आल्या आल्याच गडगडायला लागलेला.
गडगडायला लागला आणि काय चालते, भात नाही, भात त्या भातात नाही येत, पण ते सरला जड ना त्या काड्या जाड त्या ते जोडायलाच उशीर झाला.
हां हां हां
म्हणजे एवढं थोडं थोडं घ्यायला लागलं, आवळतच नव्हतं ते.
हां हां ते नंतर पुढे पेंड्या किती होत्या?
कसं करतो
6-7 होत्या ना?
कधी?
मी खाली आल्याच्या नंतर.
तू आलेस तेव्हा होत्या, वरच्या पाचच काढलेल्या होत्या तू आलेस तेव्हा.
हो
आणि ग बा 20 पेंड्या ते होतं बा पाटी.
बाबा, मग सगळे झोडलात?
मग
कसे एवढे लगेच झोडलात आणि गोळा केला?
कसं भात कुठे ते गवतच होतं ना भात नाही अर्धे पिशवी होणार आहे.
पण तरी पण पेंडी ती मारायला तर हवी.
पण म्हणूनच ते मारलेली, ते थांबलेली नाही. ज्या घडघडत होता तसं आम्ही जोराजोरात करत होतो.
मग गोळा सगळं करून व्यवस्थित खाली आलं.
हां हां.
आणि भिजत आलेले ओले होते, त्यामुळे काय दाखवता नाही आलं.
हं, हं.
आणि मी सगळी पूजेची तयारी करत होते त्याच्यात. तर चला आता जेवूया.
मग जेवूया.
चला इकडे मस्तपैकी गवारची भाजी, भोपळ्याची भाजी, बटाट्याची भाजी वाटते पण, आणि भाकरी.
चला.
चला मस्त खाऊया. मंडळी, कालचा व्हिडिओ आज कंटिन्यू करते, कारण आज आहे पाडवा आणि काल लक्ष्मीपूजन होतं म्हणून मी इकडे थांबलेले. आणि आता परत आम्ही रत्नागिरीला चाललोय. सकाळी उठून बघू शकता सकाळचे 6 वाजले. आता ब्लर केलं आहे त्याच्यामुळे दिसणार <laughs> नाहीत, पण 6 वाजले. आता 6 वाजता आम्ही निघतो नेहमी. तर बघू आता पाडवा आहे तर मिस्टर मला रत्नागिरीत जाऊन कोणतं गिफ्ट देतात ते. तर चला रत्नागिरीला जाऊया. मंडळी, एकदम साध्या पद्धतीने आज आम्ही पाडवा साजरा करणार आहोत, कारण रत्नागिरीत असल्यामुळे आम्ही काही कपडे वगैरे काय आणले नव्हते. जेवढे कशाला, आम्ही कुठे जातच नाही, कारण मिस्टर सारखे कामावरतीच असतात आणि मी काय घरातच असते.
बस एवढा मोठा, एवढा मोठा मोठा झाला म्हणून काय मोठा गिफ्ट भेटणार नाही.
मोठा बोलणारच होते मी. मग मोठा भेटण्यासाठीच बाबा.
सध्या बघ काय परिस्थिती, कपड्यावरनं तरी हे कर, जज कर केवढा मोठा भेटल.
असू दे, देवाने एवढं सगळं चांगलं दिलं नाही.
चांगला दिला नाही, पण सध्या आपण रत्नागिरीत अजून सेटल झालो नाही.
होय ते आहे,
सध्या खर्च जास्त आहे.
असू दे. असं असं फिरवल्यावर टाकायचं असतं काहीतरी. खावा खावा सगळा खावा.
म्हणजे गोड थोडा पिसा फाटकाय. सध्या पिसा पिसा फाटकाय.
मग काय म्हणणं काय?
मी काय बोलतो, यावर्षी पाडव्याला आपण असं काहीतरी गिफ्ट नाही तर काहीतरी दुसरं असं काहीतरी करूया ना.
पण अशी ओवाळणी रिकामी नाही ठेवायची असते, एक नाणं तरी टाकायचं असतं.
म्हणजे गिफ्ट गिफ्ट किंवा गिफ्ट म्हणजे गिफ्ट किंवा नाणं ना.
मला कायच नको, फक्त ओवाळणी म्हणून. नाही नाही, असं काही नाही, पण नाणं टाकायचंच असतं.
मग
तुम्ही नाही मला गिफ्ट दिलं तरी चालेल, मला एवढी साथ देताय तेवढी बास आहे.
मला वाटत नाही रुपये आहे.
मग काय चॉकलेटचा आवाज येतोय मला.
चॉकलेट टाकू शकतो ना मग, दुकानदार कसा सुट्टे नसले की मग चॉकलेट देतात.
जय. होय तर.
<laughs> पण मी काय बोलतो, चॉकलेट आहे, गिफ्ट नसेल तर नाणं असं ना.
हम्म, हम्म.
पण मी गिफ्ट दिलं तर
गिफ्ट तुम्ही आणूच शकत नाही, मला माहित आहे.
तिकडे बोलून सांग, नाही तर उगाच ते गैरसमज होईल.
हम्म.
बोल ह्या वर्षी मी तुला की असं फिजिकल न गिफ्ट देता डिजिटल गिफ्ट देतो. आज आपण चांगल्या मुहूर्त साधून बरेच दिवस जी गोष्ट करायची आहे करायची आहे असं म्हणतोय ना, काहीतरी इन्व्हेस्टमेंट करूया ना. इन्व्हेस्टमेंट तुझ्या नावे,
हा हा हा,
तुझ्या नावे इन्व्हेस्टमेंट करतो आज तिकडे बुकिंग म्हणजे ऑनलाईन डिजिटल
ठीक आहे चालेल. पण तरी पण 1 रुपया टाका. 1 रुपया टाकायला एवढी परिस्थिती तुमची.
तो असायला पाहिजे ना. आता चॉकलेट लागतं, हातात चॉकलेट आहे खूप.
1 रुपया टाकायला या माणसाच्या खिशात 1 रुपया.
अरे पैसे सुट्टे पैसे इथे 10 रुपयाचा काय गोष्ट आणायला गेलो, साधा कोल्ड्रिंक 10 रुपयाचा किंवा साधा दही 10 रुपयाचा आणायला गेलो. आता मगाशी कधी ती आज आज कधी अंडी अंडी घेतली तर त्या प्रत्येक गोष्टीला जीपे करायला लागतात, सुट्टेच पैसे नसतात.
काय? हा मग
नाही काय करणार?
असं थोडी आहे.
नाही सुट्टे आता.
मग बंदे टाका, मला तर काहीही चालेल.
खिसा फाटका आहे, दे तुझ्याकडचे दे असले ते टाकतो मी तुला दिलेले गाठीला ठेवायला तुझ्या
बाई कधी मी मी मंडळी मी यांच्याकडनं असे खेचून घेते.
गाठीला ठेवायला.
खेचून म्हणजे असं चोरून वगैरे नाही, पण असले खिशात तर मग मी असं बाजूला काढून घेते, पण जास्त नाही घेत, नाहीतर मला 500 आणि 1000ला कधीच मी हात नाही लावला असे.
काळोख दिसतंय माझ्यावर.
काय पडला.
काळा पडल्यामुळे ऊन, आता ऊन ऊन किती झालंय माहितीये ना?
पाऊस पण पडतो त्याच्यात, बघितलं ना?
काय अरे पण मी जेव्हा पत्र वाटत असतो तेव्हा ऊन असतो, मग उन्हात पत्र वाटून वाटून काळाच पडणार ना.
होय, दिवसभर ऊन असतं आणि रात्रीचा पाऊस. त्या जाऊ दे, काहीतरी द्या.
तर माझं जरा हे दे ना, त्याच्यात माझे सुट्टे पैसे असतील, ती बॅग जरा पोस्टाची.
नक्की नशीब.
आहेत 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 सुट्टे पैसे पोस्टाच्या बॅगेत मी ठेवलेले आहेत. आणि इकडे इकडे बॅगच आण, तुला भेटणार नाही तू.
हा जास्त असतील म्हणून की.
<laughs> जास्त असतील म्हणजे वाजतात वाजतात.
खूपच वाजतंय.
किती पाहिजे बोल, भरपूर आहेत बघ.
1 टक्का रिकामी ठेवायची नसते तळी म्हणून.
तळी
ही तळी बनवलेली.
तळी म्हणतात. किती टाकू?
1 रुपया टाका.
एक कशा 2 रुपये टाकतो, 2.
हो, जसे काही 2 लाख टाकल्यासारखे बोलताय. 2 रुपये टाकतो, 2. चला आशीर्वाद द्या.
आशीर्वादम भव.
हे काय काय आहे दाखवा. खरं?
हातात घे, जड आहे की नाही? काय आहे?
हा, मी आधी खूप दिवसापूर्वी, खूप महिन्यापूर्वी असेल बोललेले की मला ही गोष्ट पाहिजे आणि ती मला वेगळीच वाटते, पण मी जी सांगितलेली त्याच्यापेक्षा महागडी वाटते खूप.
मागणी म्हणजे तू जी सांगितली ना ती मला म्हणजे ती पण आणायची होती, पण मग ती विचार केला अरे ही अगदी म्हणजे अगदी म्हणजे कुठलाही गिफ्ट छोटं किंवा मोठं नसतं म्हणा, गिफ्ट हे गिफ्ट असतं, ते 50 रुपयाचं का असे ना, पण ते वाटलं की जरा आपण जरा घेतो जायचं जरा चांगलं घेऊया. विचार होता आणखीन काहीतरी पितळे मितळेच असेल असं, चांदीचं तर नाही, चांदी खूप महाग झालं.
पण दोघांच्या किडण्या विकाव्या लागतील याच्यासाठी. पण हे खूप जड आहे. आता तुम्ही मला
जड म्हणजे किती आहे सांगू, तिथे वजन केलंय 1 किलोच आहे.
काय बोलता?
हा 1 किलो वजन केलं तुला. हे म्हणजे कसं एक परमनंट म्हणजे कायमस्वरूपी झालंय, कायम जवळ पिढ्यानपिढ्या राहणार आहे.
बरं गेलं. मग नाव बिव टाकून आणलं की काय बोलता?
<laughs>
मी सांगते मंडळी, खरंच मला हे खूप दिवसापासून हवं होतं आणि मी त्यांना होय होय हा, म्हणजे असं वाटतंय.
मरू दे, तू खुश झाली ना बस. असं काय महागडं नाही गिफ्ट तरी पण सध्या. आणि सिरियसली सांगतोय की सध्या थोडीशी आर्थिक घडी आमची थोडी बिघडली आहे, कारण रत्नागिरी दोन म्हणजे दोन्हीकडे सुरू आहे, खर्च सुरू आहे, त्याच्यामुळे मग
हा, खर्च वगैरे. बाबा रोहित पवार. पण हे बघून ना मला एक आठवलं की माझं शाळेचं स्टीलचं पॅड होतं पेपरचं, तर ते आठवलं त्याला बघून ते.
त्यांना म्हटलं तुमच्याकडे जास्तीत जास्त क्वालिटीचं असेल तर द्या.
हा
तर त्याची प्राइस गेस कर. का जड आहे ना, कसला जड आहे बघ, प्रॉपर जड.
हा, खरोखर 1 किलोच्या मनाने आहे
1 किलो आहे, मग 1 किलोच आहे, वजन केलं आहे ह्याचा. प्राइस गेस कर, प्राइस याची किती आहे?
ते. काहीच काय असेल 500-700.
किती?
500 रुपये.
मग
म्हणजे 500च्या जरा खाली आहे, पण ती 500 रुपये घे. 500च्या जरासं खाली आहे, जरासं खाली. ती पण जरासं खाली ठेवतात का 500 नको म्हणून ती अमाऊंट खाली लावतात, असं असं समथिंग आहे.
499 की
पण ती 500 रुपये झालंच समजा जायला.
449 किंवा 499 असेल म्हणजे.
पण जरा महाग वाटलं मला. पण ते कमीच करायला तयार नाहीत, बोलतात नको तर म्हणजे कसं हे म्हणजे त्यांच्याकडे रेअर म्हणजे बोलतात हे कोण घेत नाही असली ना, लाकडाचे घेतात ना, आणि महाग आहे त्याच्यामुळे कोण घेत नाही.
हा हा, मी लाकडाच तुम्हाला बोललेले ना.
त्यांना वाटत द्या म्हटलं आता आपल्याला कायमचं घ्यायचंय ना.
हा,
आणि बोलतात की बाकी दुसरी म्हणजे काही जे असतात बघितले काही ठिकाणी जाऊन तर ते एकदम पातळ होते, समजलं ना, पातळ ह्याची साईज क्वालिटी आणि वजन पण कमी.
हे ह्याच क्वालिटी स्टीलची. हे पण हलत बिलत कायच नाही, म्हणजे आवाज पण येत नाही.
पण हे हलणार म्हणजे हे हे वाकणार नाही, हे वाकून दाखव.
तेच असं हलतच नाही. नाही हलतच नाही तर काय होतच नाही, आवाज वगैरे काहीच येत नाही.
हा, मग हे कायमस्वरूपी झालं. असं हे छोटंसं गिफ्ट दिलेलं आहे यावर्षी, मोठं गिफ्ट
तर मला हा, नाही छोटं असलं तरी माझ्यासाठी ते खूप महत्वाचं आहे, कारण त्या गावी म्हणजे घरी जेव्हा पण कापते तेव्हा मला ते खूप घाण वाटत असते त्या ह्याच्यावरती काय ओट्यावरती.
ओट्यावर.
तर मला हा खूप वर्ष आता 1.5 वर्ष होता ना पाहिजे होता, तो भेटलाय. Thank you.
पण याला लय शोधलाय हा भेटायला, हा भेटत नव्हता कुठेच नाही असा.
कधी घेतलात? कधी कधी घेतला?
सरप्राईज
पण सरप्राईज म्हणून पण मी त्यांना असं बोललेले की मिस्टर पाडवा येतोय तर मला हेच पाहिजे म्हणून, पण नंतर
होते बऱ्याच ठिकाणी होते, पण असा ह्या क्वालिटीचा नव्हता. मला एकदम असा मजबूत पाहिजे होता की कायमच्या ठिकाणी.
आणि आजच सकाळी आलो, त्याच्यात तुम्हाला काम पण जास्त होतं. सकाळी फोन केला, विचारलं काम किती आहे, तर जास्त म्हणून. तर मला वाटलं हे काय तुम्ही विसरलातच असेल, कशाला म्हणजे लक्षात कुठे ना राहतं छोट्या मोठ्या गोष्टी. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला, मी भात झोडलेलं कसं वाटलं, पहिल्यांदाच ट्राय केलंय तर जमलं नाही, ठीक आहे, पण पुढच्या वेळी कधी वेळ भेटेल तेव्हा आईंसोबत बघून बघून आणि ऋतिकाला बघून बघून शिकेनच.
चला.
पण आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा 72वा ब्लॉग. आता भेटूया 73व्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. <laughs>